कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीत चुरस. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांची प्रचारात आघाडी. आपण पाहत आहात परिवर्तनवादी भारत अर्थात P B news. मी राजकुमार सुर्वे विशेष बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ होत असलेल्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून आहे. सव्वीस जूनला होत असलेल्या या निवडणुकीमध्ये तेरा उमेदवार रिंगणात असले तरी खरी लढत आहे ती महायुतीचे भाजपाचे उमेदवार विद्यमान आमदार निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्यामध्ये दोघांमध्ये चुरस आहे आणि एकूण पाहता प्रचारात महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांनी आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. लक्षणीय यशामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. राज्यात काँग्रेस सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आलेला असून त्यांची मजल एकवरून तेरावर गेलेली आहे. सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष म्हणून उदयास आलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. देश पातळीवरही राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने मोठी कामगिरी केली असून ज्या दोन ठिकाणावरून राहुल गांधी निवडून आले त्यापैकी वायनाड येथे आता प्रियंका गांधी उमेदवारी करणार असल्यामुळे काँग्रेसमध्ये पुन्हा एक उत्साहाचं वातावरण आहे. अशा या साऱ्या पार्श्वभूमीवर विद्यमान सरकारच्या विरोधात असंतोष लोकांनी प्रकट केल्यानंतर होत असलेली ही निवडणूक या पाच जिल्ह्यापैकी सर्वात सर्वात अधिक मतदार हे ठाणे जिल्ह्यात असून त्याच्या खालोखाल रायगड जिल्ह्यामध्ये आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विजय झाला असला तरी या विजयाची जेवढी चर्चा झाली तेवढीच याच मतदारसंघातील अंबरनाथ मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांना बरीच डॉक्टर शिंदे यांच्या विजयाची जेवढी चर्चा झाली तेवढीच चर्चा या मतदारसंघातील अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना मिळालेल्या लक्षणीय मतदानाची सुद्धा चर्चा झाली. आणि या पार्श्वभूमीवर उल्हासनगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रमुख युवा नेते रोहित साळवे यांनी गेली अनेक वर्षे सातत्याने जे संघटन बांधत आहेत त्यामध्ये काँग्रेसची मोठी निर्णायक भूमिका असल्याचं बोललं जातं.
मी रमेश कीर, कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे मी ही निवडणूक लढवत आहे. या कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेत मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की मतपत्रिकेवर पहिलं नाव हे रमेश श्रीधर कीर असं आहे. या नावासमोर आपण पहिल्या पसंतीचं मत देऊन मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो आहे.
महायुती, भाजपा, शिवसेना शिंदेगट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आठवले यांची आर पी I ही डावखरेंच्या बाजूला, तर रमेश कीर यांच्या बाजूला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा गट, त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे यांचा गट आणि शेतकरी कामगार पक्ष असणार आहे असा हा सरळ सरळ सामना होताना दिसून येत आहे. विद्यमान सरकारच्या विरोधात असलेला असंतोष जो लोकसभेमध्ये प्रकट झाला त्याची पुनरावृत्ती होईल अशी जनतेमध्ये चर्चा आहे. रमेश कीर यांनी विभागवार बैठकाचा धडक लावला असून मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न अधोरेखित होत आहे. अलीकडेच त्यांनी उल्हासनगर येथे उल्हासनगर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रोहित साळवे आणि माजी नगरसेविका अंजली साळवे यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये उपस्थित राहून इथेही निरंजन डावखरे यांच्या अकार्यक्षमतेचा पाढा वाचला. या बैठकीला सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. दुसऱ्या दिवशी ओमी कल्याण टीमने सुद्धा रमेश कीर यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. सगळीकडे जनसंपर्क त्याचा रमेश कीर यांचा वाढलेला दिसतोय आणि दुसरीकडे डावखरे हे तिसऱ्यांदा निवडणूक लढत आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी नाराजी आहे. आणि मुळातच महायुती, भारतीय जनता पक्ष, आणि शिंदे यांची शिवसेना यावर असलेलं जनमत त्यामुळे या ठिकाणी चुरस वाढलेली असून रमेश कीर यांच्या विजयाचा विश्वास काँग्रेस पदाधिकारी आणि एकूणच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व्यक्त करत आहे.